दर्शक हो नमस्कार, वेधकमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. एक ताजी घडामोड अशी आहे की उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडण्यात येणाऱ्या पाण्यामध्ये पुन्हा दुपारी तीन वाजल्यापासून वाढ केली जाते आहे. आता उजनी धरणातून एक लाख दहा हजार क्युसेकनं भीमा नदीच्या पात्रामध्ये पाणी सोडलं जाणार आहे. दरम्यान नीरा नदीवरील वीर धरणामधून अद्यापही बत्तीस हजार क्युसेकचा विसर्ग हा नीरा नदीच्या पात्रात सुरू आहे आणि संगमच्या पुढं भीमा नदी ही आज दुपारी एक लाख तीन हजार क्युसेकनं वाहत होती. हा विसर्ग पुढं पंढरपूरकडे येतो आहे आणि पंढरपूरला नदीकाठी सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. नगर परिषदेची पूर नियंत्रण यंत्रणा जी आहे ती कार्यान्वित झालेली आहे. याचबरोबर पंढरपूर तालुका पोलिसांनी जे बंधाऱ्यांकडे जाणारे रस्ते आहेत, जे बंधारे पाण्याखाली गेले त्या रस्त्यां रस्ते बंद करून टाकले त्यांनी वाहतुकीकरता आणि तिथे पोलीस बंदोबस्त ठेवलेला आहे. दरम्यान उजनी धरण हे आता उपयुक्त पाणी पातळीमध्ये शंभर टक्के भरलेलं आहे. हे धरण एकशे अकरा टक्के भरता येतं. धरणातला एकूण पाणीसाठा एकशे सतरा पॉईंट तेवीस टी एम सीचा आहे. यातलं उपयुक्त पाणी हे त्रेपन्न पॉईंट सत्तावन्न टी एम सी इतकं आहे. धरणाची वाटचाल आता क्षमतेने भरण्याकडे म्हणजे एकशे अकरा टक्के भरण्याकडे सुरू झालेली आहे. दौंडची जी आवक आहे ती साधारणपणे दोन लाख क्युसेक इतकी आहे आणि आता मागची आवक पाहता उजनी धरणातून एक लाख दहा हजार क्युसेकचा विसर्ग सुरू केला जात आहे. सध्या एक लाख क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. याचबरोबर वीज निर्मिती करता म्हणून सुद्धा पाणी सोडलं जाते सोळाशे क्युसेकनं. याचबरोबर दहिगाव योजना सुरू करण्यात आलेली आहे. सीना सीनामाडा योजनेमध्ये सुद्धा पाणी सोडण्यात आले आणि भीमा सीना जोड कालवा सुद्धा सुरू करण्यात आलेला आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.